मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, एक फोटो सध्या सोशल मीडियावरती फार गाजतो आहे. आपणही पाहिला असेल की एक मीटिंग आहे. ती मीटिंग अर्थातच लोकसभेचं सत्र यांनी घाबरून 3 दिवसाच्या आधीच संपवलं. मोदी सरकारनं ते सत्र 3 दिवसाच्या आधीच संपवलं आणि संपवल्याच्या नंतर मग त्यासाठी चहापानाची जी बैठक असते ती बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये मोदी आले, राहुल गांधीही होते. खरं म्हणजे राहुल गांधींच्या समोर यायची मोदी आता हिंमत करत नाही, हे सत्य आहे. कारण आपण ते सभागृहामधलं एक चित्र पाहिलं असेलच, फोटो व्हिडिओ पाहिले असतीलच की जे एका बाजूनं राहुल गांधी येतात आणि लगेच ते आत आल्याबरोबर, लक्ष गेल्याबरोबर, राहुल गांधी आत आल्याबरोबर narendramodi आपल्या खुर्चीवरून उठून निघून जातात आणि संपूर्ण सेशनमध्ये ते आले नाहीत. आणि राहुल गांधींनी तर सरळ चॅलेंज केलं की माझ्यासमोर येण्याची हिंमत narendramodi करणार नाही. हे जाहीरपणे सभागृहात त्यांनी म्हटलेलं आहे की जब मेरा भाषण रहेगा तो मोदी जी मेरे सामने आने की हिम्मत नहीं कर सकते हैं. आणि हे जाहीर चॅलेंज आणि लिहून ठेवा असं त्यांनी म्हटलं, भाई पहिले ही बता देता हूँ आपको. आणि ते खरं ठरलं, या सेशनपुरतं तर नक्कीच खरं ठरलेलं आहे. गंमत अशी आहे की हे सगळं ज्या फोटोबद्दल आपण चर्चा करत आहोत त्या फोटोमध्ये आहेत, म्हणजे ओम बिर्ला बसलेले आहेत, त्यांच्या बाजूला एका सोफ्यावरती उजव्या बाजूला ओम बिर्ला आहेत, त्यांच्या डाव्या बाजूला narendramodi आहेत आणि ओम बिर्लाच्या उजव्या बाजूला म्हणजे अशा साईडच्या रांगेमध्ये एक कोणीतरी नेते आहेत आणि त्यांच्या बाजूला राहुल गांधी आहेत आणि राहुल गांधी आणि अगदी रिलॅक्स आहेत आणि त्यांच्यासोबत काहीतरी बोलत आहेत, हास्यविनोद करत आहेत, म्हणजे थोडेसे मजा घेत आहेत अशा पद्धतीनं एकंदरीत त्यांची बॉडी लँग्वेज दिसते. आणि त्याच वेळेस narendramodi मात्र एकदम टेन्स आहेत. म्हणजे असं वाटते की कदाचित राहुल गांधी आणि त्यांचे जे सहकारी, त्यांच्या सहकारी पक्षाचेच असणार, जे कोणी बाजूच्या चेहराबरोबर दिसत नाही, पण ते जे कोणी असतात ते यांची मजा घेत असतील की उनका जरा चेहरा देखो कैसे कितने टेन्स है, टेन्शन में है narendramodi. एक अकेला सब पे भारी असं संसदेत बोलणारा माणूस आहे हा, एक अकेला सब पे भारी. आणि ते विरोधी पक्षाचं तर सोडा, पण स्वतःच्या पक्षाच्या लोकांची सुद्धा बेइज्जती करणारी ही व्यक्ती narendramodi. भाजपाच्या लोकांना त्याची लाज शरम काही वाटली नाही, जाऊ द्या, तो त्यांच्या निर्लज्जपणाचा तो कळस आहे. ते काय सत्तेसाठी ते काही करू शकतील, पाय चाटतील, लोटांगण घालतील, जाऊ द्या, तो त्यांचा प्रश्न आहे. पण गंमत अशी की एक कैला सप्पे भारी म्हणणारा माणूस आणि छाती ठोकून बोलणारा माणूस राहुल गांधीच्या नजरेला नजर भिडवू शकत नाही. तिथे म्हणजे त्यांचा चेहरा असा पडलेला होता की एखाद्या चोराला नुकतंच पोलीस स्टेशनमध्ये पकडून आणावं किंवा आणलेलं आहे आणि त्यांचा आता बिंग फुटलेला आहे, कारण मुद्देमालासह किंवा जो चोरी पकडून देणारा जो आहे तो साक्षीदार समोरच बसलेला आहे राहुल गांधीच्या रूपामध्ये, आणि आता आपलं संपलं, अशी अवस्था नरेंद्र मोदींची आहे. हे फार आश्चर्यजनक आहे. याचं कारण काय? त्या मीटिंगच्या फोटोच्या संदर्भात बोलायचं झालं तर ती मीटिंग म्हणजे अधिवेशन संपल्यामुळे झाली, मी सांगितलं. आणि हे घाबरले का? 3 दिवस आधी लोकसभा राज्यसभा दोन्ही का संपवल्या? याचं कारण असं की जगदीप धनखड जे आहेत राज्यसभेचे अध्यक्ष आहेत, सभापती आहेत राज्यसभेचे आणि उपराष्ट्रपतीसुद्धा आहेत देशाचे, ते जगदीप धनखड ज्या पद्धतीनं फारच म्हणजे विचित्र पद्धतीने वागत असतात, आधीचा त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड फारच वाईट आहे, अतिशय निंदनीय आहे. आताही त्यांनी ज्या पद्धतीनं म्हणजे आपल्या जया भादुरी किंवा जया बच्चन, जया अमिताभ बच्चन यांच्यावरती ज्या पद्धतीनं ते खेकसले, ज्या पद्धतीनं ते ज्या टोनमध्ये बोलले, त्यामुळे त्यांनी ते ऑब्जेक्शन घेतलं आणि त्यांनी सांगितलं की माफी मागव, ही माफी मागावी लागेल आणि जर मागत नसतील तर त्यांच्यावरती म्हणजे कारवाई करण्यात यावी, अविश्वास आणण्यात यावा किंवा महाअभियोग काय असेल ते. तर त्या पद्धतीनं विरोधी पक्षाची तयारी सुरू झालेली आहे. 85 खासदारांच्या सह्या झालेल्या आहेत, 50 खासदारांच्या सह्या पाहिजे. 50 खासदारांच्या सह्या असल्या की त्यांच्यावरती महाअभियोग दाखल करता येऊ शकतो, म्हणजे अविश्वास प्रस्ताव आणता येतो आणि त्यामुळे चर्चा होईल, यांचे सगळे कपडे फाटतील, मोदींचे कपडे फाटतील, त्यामध्ये शहाचे कपडे फाटतील, भाजपावाल्यांचे कपडे फाटतील. त्या जगदीप धनखड नावाचे जे आहेत सभापती आणि लाजीरवाणी कारकीर्द ज्यांची आहे, जे देशाचे उपराष्ट्रपती म्हणून ते धनखड असतील तिथे, त्यांची सगळे कारस्थानं, त्यांचे बंगालमध्ये ते राज्यपाल असताना त्यांनी काय काय दिवे लावले, काय काय पराक्रम केले, हे सगळे, आणि हे किती लाचार आहेत, म्हणजे त्यांना आपल्या पदाची सुद्धा गरिमा नाही. अरे तुम्ही मोदींच्या कृपेमुळे झाले असाल तर अंधारामध्ये मोदींचे पाय चेपून द्या, त्यांचे कपडे धुवून द्या, त्यांची चड्डी बनियन काय धुवायचं ते धुवून द्या, त्याच्याबद्दल कोण काय म्हणतो. पण तुम्ही संसदीय याच्यावरती आहात, पदावरती आहात, देशाचा सन्मान तुम्ही आहात या क्षणी, आणि त्याच्यामुळे लोकसभेचे अध्यक्ष जे असतात ते पंतप्रधानापेक्षा मोठे असतात. त्याचप्रमाणे राज्यसभेचे जे आहेत सभापती तेही पंतप्रधानापेक्षा मोठे असतात आणि तुम्ही त्यांच्यासमोर लोटांगण घालता, तुम्ही त्यांच्यासमोर झुकता, तुम्ही याचक असल्यासारख्या त्यांच्या तुकड्यावर जगता, हे ठीक आहे, पण ते तुम्ही दाखवता कशाला? कारण तुम्ही देशाचे प्रतिनिधी आहात, देश, आणि त्यामुळे देशाची मान जाते ना तुमच्या अशा मूर्खपणामुळे. पण त्या जगदीप धनखड यांच्यावरती कारवाई होण्याची शक्यता असल्यामुळे यांनी हे अधिवेशन गुंडाळलं असं समजायला हरकत नाही. मुख्य मुद्दा असा आहे की राहुल गांधीच्या समोर उभं राहण्याची हिंमत, नैतिक हिंमत मोदीमध्ये नाही, हे तर स्पष्टच झालेलं आहे. शैक्षणिकदृष्ट्या नाही, पण शिक्षण हा माझ्या दृष्टीनं कधीही महत्त्वाचा मुद्दा राहिलेला नाही. तुमची नियत साफ पाहिजे. मोदी या माणसाची नियतच साफ नाही, अतिशय विकृत, अतिशय खोटारडं व्यक्तिमत्व, अतिशय मानसिक आजार असल्यासारखं त्यांची ती परिस्थिती आहे. त्यांच्यामुळे दया येते त्यांना. खऱ्या चांगल्या डॉक्टरचं खरं म्हणजे त्यांच्याकडून ट्रीटमेंट, त्यांना चांगल्या डॉक्टरकडून ट्रीटमेंट त्यांनी घ्यायला पाहिजे. पण मानसिक आजार असलेली ही व्यक्ती सतत खोटं बोलतात. राहुल गांधी तिथे सभागृहात असताना त्यांचं अप्रतिम भाषण अतिशय चांगल्या इंग्रजीमध्ये, इंग्रजी मराठी हाही मुद्दा नाही आहे, पण अप्रतिम असं भाषण झाल्यानंतर त्यांच्या एकाही प्रश्नाला उत्तर न देता बालबुद्धी म्हणायचं म्हणजे केवढा म्हणजे बेवकूफ असलेला माणूससुद्धा असं करणार नाही, त्याला तरी थोडी अक्कल असेल. पण हा पंतप्रधान असलेला माणूस सभागृहामध्ये, अरे सारा देश पाहून राहिला, सारी दुनिया ऐकून राहिली, यांच्या 10 पटीनं जास्त लोकांनी त्यांचं भाषण ऐकलं राहुल गांधींचं, पण यांना होशच नाही. 24 तास काय पिऊन राहतात माहीत नाही. पाणी पित होते ते लोकसभेमध्ये, त्या पाण्यामध्ये काय होतं माहीत नाही. आणि तरीसुद्धा तुम्ही त्यांना बालबुद्धी म्हणता. अरे तुम्ही बैलबुद्धी आहात, तुमच्याकडे बुद्धीच नाही, तुम्हाला तुमच्या तिथे गोबर भरलेला आहे की काय? सतत हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, शिवीगाळ करा, कुणाला काय म्हणा, कुणाला काही म्हणा, टवाळी करा. तुम्ही जी पापं केली, तुम्ही जे काही चांगलं केलं असेल तर सांगा ना, पण ते नाही. म्हणून तर अयोध्येमध्ये या लोकांना लाथाडलं ना तिथल्या मतदारांनी. आणि त्यामुळे गंमत अशी झाली आहे की आता मोदी राहुल गांधी यांना एवढे का घाबरतात हा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा एक गोष्ट स्पष्ट झाली. यांना वाटत होतं की आपण जे मॅनेज करत आहोत आणि त्यामध्ये तो राजीव कुमार जे आहेत ना इलेक्शन कमिशनचे, तोही पाळीवच आहे तो, आणि त्या पाळीव यानं ते जे काही मॅनेज करून 70-72 जागा यांना जास्तीच्या मिळवून दिल्या तरीसुद्धा हे 240वर आले. जर त्या 72 जागा नसत्या मिळाल्या तर हे 150च्या जवळपास असते, एक गोष्ट लक्षात घ्या. आणि म्हणून महत्त्वाची आता कसं झालं की यांना शॉक बसला. आता हे त्यावेळेस त्या मस्तीमध्ये होते की 400 येतील, 400 नाही तर 300 तरी येतील, आपली मेजॉरिटी येईल आणि मग वाटेल तसे दुरुपयोग करू सगळ्या सत्तेचे. तर ते आता यांना शक्य नाही. आता त्यांचा एक ठराव होता तोही वक्फ बोर्डाच्या संदर्भात, तोही मागे घ्यावा लागला त्यांना, म्हणजे तिथे एक प्रकारे पहिली हार झाली यांची. आणि त्यामुळे आता राहुल गांधींच्या समोर का घाबरतात? राहुल गांधींना खरेदी नाही करू शकत ते, देशामधल्या अनेक नेत्यांना खरेदी केलं जाऊ शकेल, पण त्यातही काही अपवाद आहेतच. उद्धव ठाकरेही घाबरले नाही, शरद पवार घाबरले नाही आहेत, आम आदमी पार्टीवाले घाबरलेले नाही आहेत, जेलमध्ये गेलेले आहेत, जात आहेत तरी घाबरत नाही आहे. पण राहुल गांधी आणि पूर्ण फॅमिली यांना घाबरत नाही. 10 वर्ष झाले ते सतत नेहरू गांधी नेहरू गांधी सगळं सतत गरळ ओकत असतात, पण यांना काही सापडलं नाही आणि हे काही कारवाई करू शकत नाही हे त्यांना माहीत झालं. आणि आता राहुल गांधीची पॉप्युलरिटी यांच्यापेक्षा 10 पटीनं वाढेल, 10 पटीनं. यांना लोक जर पाहिलं, यांनी तोंड उघडलं की लोक शिव्या घालण्यासाठीच ऐकतात फक्त, शिव्या घालण्यासाठीच लोक यांच्या भाषणाकडे लक्ष देतात. आणि त्यामुळे आता हे फार डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत. राहुल गांधींच्यामुळे हे फेससुद्धा करू शकत नाही. राहुल गांधी आले असं जर यांना कोणी सांगितलं तर हे झोपेतून उठून जागे होतील, खडबडून जागे होतील, उठून पळतील की काय, स्वतःचे कपडे फाडतील की काय, अशी परिस्थिती, अशी मानसिक अवस्था मोदी यांची झालेली आहे. आणि एवढ्यातल्या एवढ्या दिवसात एक दीड दोन महिन्याच्या काळामध्ये संसदेमध्ये ज्या पद्धतीने यांच्या चिंधड्या चिंधड्या होत आहेत <clears throat> आणि राहुल गांधींच्या नेतृत्वामुळे होत आहेत. राहुल गांधी आता विरोधी पक्षाचे नेते आहेत, अधिकृत LOP आहेत आणि त्यामुळे आता एक एक प्रकरण यांचं बाहेर निघेल हे त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे जगदीप धनखड असो, ओम बिर्ला असो, यांच्या बाबतीमध्ये तर काय महाअभियोग किंवा यांच्यावरती अविश्वास प्रस्ताव तर येणारच आहे, ते फार खतरनाक होणार आहे या लोकांना. पण ज्या पद्धतीनं राहुल गांधी यांची सदस्यता रद्द करण्याचा प्रयत्न या पाप यांनी केलं होतं, मागे ज्या पद्धतीनं तो घाट घातला, सजा जास्तीत जास्त ज्या या गोष्टीसाठी द्यायला नको तरी दिली, लगेच तिकडून ऑर्डर येण्याच्या आधी या ओम बिर्लांनी त्यांचं सदस्यत्व रद्द केलं, लगेच त्यांचा बंगला. ह्या नीच पातळीवरती हे सगळे बिर्ला असो, मोदी असो, शहा असो, आपले धनखड असो, हे ज्या पद्धतीनं जात आहेत त्याच्यामुळे आता त्यांच्या लक्षात आलं की आपण तर पापं करूनच हे सगळं सत्ता मिळवलेली आहे, आपण खोटं बोलूनच सत्ता मिळवलेली आहे, सत्य यांच्या बाजूनं नाही आहे. आणि आता त्यांच्यामधल्या लोकांच्या लक्षात आलेलं आहे की आपले नेते किती बदमाश होते किंवा किती खोटारडे होते किंवा किती नीच होते. आणि पुलवामासारख्या गोष्टीची आता पुलवामाच्या संदर्भातही अजूनपर्यंत यांनी चौकशी केली नाही, याचाच अर्थ लोकांच्या मनामधला संशय जो आहे की यांच्यापैकी कुणाचा तरी त्या घातपातामध्ये हात होता का, कुणीतरी तो घडवून आणला का, सरकारनं घडवून आणला का, ते सर्जिकल स्ट्राईक वगैरे ते निव्वळ बोगस होतं का हे, किंवा त्या गुजरात पोर्टवरती जे ड्रग्स मिळायचे मोठ्या मोठ्या हजारो किलो टन क्विंटल असे ड्रग्ज मिळाले ते कुणाचे होते, कुठे गेले, त्याची चौकशी का नाही, त्याच्यावर कारवाई का नाही, नोटबंदी झाली त्याच्यामध्ये शहा यांच्या बँकेमध्ये ज्यांना तडीपार म्हणून शरद पवारांनी म्हटलं आहे, तडीपार आणि अहमद शाह अब्दालीचा वंशज म्हणून वगैरे वगैरे, तर त्यांच्या त्या नोटबंदीमध्ये 745 कोटी 5 दिवसामध्ये, फक्त 745 कोटी रुपये 5 दिवसामध्ये कसे बदलले गेले, एवढ्या नोटा कुठून आल्या, कुणी दिल्या, इथे माणसाला 2000 रुपये मिळत नव्हते बँकेमधून, यांच्याकडे 745 कोटीच्या रुपयाच्या नोटा कुठून आल्या, ही सगळी प्रकरण आता बाहेर येणार. पुन्हा ते PM care fund ते बाहेर, अनेक आहेत यांचे, राफेल घोटाळा हे सगळं बाहेर येणार आणि त्याच्यामुळे मोदी यांची झोप उडालेली आहे डेफिनेटली. म्हणून ते त्यांच्या राहुल गांधीच्या नजरेला नजर भिडवणं तर सोडा, पण नुसता राहुल गांधीचा तो बूट जरी येताना दिसला, तो बूट जरी येताना दिसला ना रस्त्यामधून, दारामधून जर तो बूट येतो तर तो राहुल गांधींच्या बुटाकडे सुद्धा यांचं लक्ष असेल आणि तो बूट दिसल्याबरोबर हे घाबरतील, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी यांच्यावरती परिस्थिती फार वाईट आहे आणि याचं कारण असं की यांच्याकडे नैतिक बळ नाही. हे माणुसकीच्या विरोधातले लोक आहेत, हे गोडसेचे पिलावळ आहे, हे द्वेष पसरवणारी मंडळी आहे आणि त्यामुळे राहुल गांधींच्या निमित्तानं देशाला एक नवं नेतृत्व मिळालं हे आता लोकांनी मान्य केलेलं आहे. आता लोकांनी मान्य केलेलं आहे आणि म्हणून नरेंद्र मोदी यांची आता अतिशय पातळ झालेली आहे. यांचा फुगा फुटत चाललेला आहे, हवा त्याची निघते आहे, ते आपण बघत राहूया. थोडे दिवस थांबा आणि सत्यासाठी ज्यांनी ज्यांनी यांच्या विरोधामध्ये आपापली मोहीम राबवली असेल, आपापल्या परीनं राबवली असेल, त्या सर्वांचा हा विजय आहे असं मी समजतो आणि थांबतो. धन्यवाद.